सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लीडरशिप ही कुठेतरी कच खाते, हिंमत करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे की पाकिस्तान आणि पाकिस्तान आर्मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यांचा सहभाग आहे. आम्ही असं मानतोय आणि मी अगोदरही म्हणालो होतो की मिलिटरी ही पूर्णपणे ॲक्शन घ्यायला रेडी आहे अशी परिस्थिती आहे. परंतु पॉलिटिकल लीडरशिप आणि खास करून सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लीडरशिप ही कुठेतरी कच खाते, हिंमत करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकदा युद्ध करायचं ठरवलं की ज्याचा जो काही परिणाम आहे तो परिणाम इथे जनता सहन करायला तयार आहे आणि जनतेची सुद्धा मागणी आहे की प्रत्येक वेळेस आपण कुठल्या नाही कुठल्या तरी कारणाने माघार घेतो, ॲक्शन घेत नाही, पण यावेळेस डिसायसिव्ह ॲक्शन झाली पाहिजे. आजचा हा जो आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा हेतू एवढाच आहे की पॉलिटिकल लीडरशिप जी कच खाते तिला सर्व पक्षांचा पाठिंबा आहे, जनतेचाही पाठिंबा आहे. कुठलंही ॲक्शन घेतलं तर त्याला रिॲक्शन असते, तेव्हा रिॲक्शनची कुठलीही पर्वा न करता ॲक्शन पहिल्यांदा असताना घ्या, ही जी लोकांची भावना आहे या लोकांच्या भावनेला शासनाने कुठेतरी नुसता आदर मी हा म्हणणार नाही, पण कृती आणि व्यवहारामध्ये आणला पाहिजे आणि पुन्हा अशी कारवाई कुणाला करायला जमणार नाही हा जबर असताना आपण उत्तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. आत्ताची परिस्थिती मी जर माझ्या शब्दात म्हणायचं झालं तर ॲडव्हान्टेज इंडिया अशी आहे.